नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. शेतकरी आंदोलक आक्रमक, रेल्वे ट्रॅकवरून येऊन आंदोलन सुरू. सातबारा कोरा केल्याशिवाय इथून हलणार नाही, बच्चू कडू यांचं वक्तव्य. महिला डॉक्टर यांचं हॉटेल मधुदीप मधील शेवटचं फुटेज समोर झालेल्या आरोपांचे हॉटेल मधुदीपचे मालक dilipsinghbhosale यांनी केले खंडन. फलटण पोलीस स्टेशनवर ऑल इंडिया पॅन्थरचा धडकणार मोर्चा, 3 नोव्हेंबर रोजी मोर्चाचं आयोजन. एकनाथ खडसेंच्या बेडरूममधील काही सीडी आणि पेनड्राईव्ह चोरीला एकनाथ खडसेंची माहिती. शिकारीसाठी आलेल्या दोघांना बंदुकीसह अटक, वडोदा वनक्षेत्रात असलेल्या सुकळी शिवारातील घटना. बच्चू कडू यांच्या महाएल्गार मोर्चामध्ये एक update समोर आली आहे. शेतकरी आंदोलक आक्रमक होऊन रेल्वे ट्रॅकवर येऊन आंदोलन सुरू करून सातबारा कोरा केल्याशिवाय इथून हलणार नाही असं बच्चू कडूंनी वक्तव्य केलंय. शेतकऱ्यांनी नागपूर महामार्गावर रास्ता रोको करत महामार्ग ठप्प केलाय. बच्चू कडू या आंदोलनाचे नेतृत्व करत असून शेतकरी आता रेल्वे मार्ग देखील जाम करतायत. रस्त्यावर टायर जाळून सरकारचा निषेध केला जातोय. सातबारा कोरा केल्याशिवाय इथून हलणार नाही अशी भूमिका बच्चू कडू आणि एकूण शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. या संदर्भात आमचे अमरावती प्रतिनिधी त्यांच्याशी कॉलद्वारे केलेली बातचीत.
नमस्कार अनिरुद्धजी.
नमस्कार.
आता बच्चू कडूंचा जो महाएल्गार मोर्चा चालू आहे त्याच्यात त्यांनी चक्काजाम आंदोलनाची भूमिका घेतली आहे, त्याची सध्या काय परिस्थिती आहे?
नेमकं नक्कीच एकंदरीत बघितलं तर आजचा तिसरा दिवस आहे आणि तिसरा दिवस असल्याच्या नंतरही अमरावतीवरनं वर्धा आणि वर्धेवरनं नागपुरात हा मोर्चा दाखल झालेला आहे आणि इथून जो हैदराबाद गोंदिया जो महामार्ग आहे तो महामार्गावरती हा मोर्चा येऊन टेकलेला आहे आणि हा मोर्चा ट्रॅक्टर मोर्चा होता. संपूर्ण अमरावतीसह अदर जिल्ह्यामधून सुद्धा मोठ्या प्रमाणात 50,000 लोकांच्या संख्येत हा मोर्चा इथे जुटलेला आहे आणि एकंदरीत पाहिलं तर या मोर्चाला आता मोठे मोठे नेते सुद्धा येऊन भेटागोटी घेत आहेत आणि फोनद्वारे किंवा पत्राद्वारे बच्चू कडू यांना पाठिंबा जाहीर करत आहेत.
बरं, या मोर्चाला कुठेतरी हिंसक वळण लागलेलं दिसतंय, तर त्यामध्ये सरकारची काय भूमिका आहे?
नेमकं आतापर्यंत सरकारच्या इकडून फक्त पहिल्याच दिवसापासून पहिल्या दिवशी म्हणजे ज्या 27 तारखेला ज्यावेळेस अमरावतीवरून मोर्चा सुरू झाला होता त्यावेळेस मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांनी बच्चू कडू यांना 28 तारखेच्या 11 वाजताच्या मीटिंगला हजर राहण्यास सांगितलं होतं, परंतु मोर्चा सुरू झाला असल्यामुळे बच्चू कडू हे नागपुराच्या दिशेने निघाल्यामुळे मुंबईला पोहोचू शकले नाही आणि आता 2 दिवस झाले आहेत आणि 2 दिवस झाल्याच्या नंतरही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असो अथवा पालकमंत्री तथा महसूल मंत्री सुद्धा यांनी फोनद्वारे बच्चू कडू यांच्याशी बातचीत केलेली आहे, बोलणं केलेलं आहे आणि त्या बोलण्यामध्ये त्यांनी त्यांना मुंबईमध्ये बोलावलं होतं, परंतु बच्चू कडू यांचं म्हणणं आलं की मी मोर्चा सोडून मुंबईला येणार नाही, तर आपणच फक्त थेट नागपुरात या आणि नागपुरात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण बैठक घेऊ.
मध्यस्थी करायला गिरीश महाजन यांना सरकारतर्फे पाठवण्यात आले बावनकुळे यांनी फोनवरून संवाद साधत कडूंना मुंबईतील बैठकीसाठी निमंत्रण दिलं. मात्र बच्चू कडूंनी मी मुंबईला येणार नाही, तुम्ही नागपुरात या म्हणत नकार दिलाय. त्यामुळे सरकारपुढे पेच कायम असून आंदोलन अधिक तीव्र होण्याची चिन्ह दिसत आहेत. महिला डॉक्टर यांचे हॉटेल मधुदीप मधील शेवटचं फुटेज समोर झालेल्या आरोपांचं हॉटेल मधुदीपचे मालक दिलीपसिंह भोसले यांनी केलं खंडन. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाला नवं वळण आलंय. हॉटेल मधुदीपचे प्रमुख दिलीपसिंह भोसले यांनी आज पत्रकार परिषद घेत सविस्तर खुलासा करत कागदोपत्री पुरावे सादर केले. घटनेचा संपूर्ण CCTV footage समोर आला असून पोलीस प्रशासनाला दिला गेलाय. त्या फुटेजनुसार महिला रूममध्ये गेल्यानंतर इतर कोणीही व्यक्ती आत गेलेली नाही. गेल्या 32 वर्षांच्या हॉटेलच्या इतिहासात असा प्रसंग कधीच घडलेला नाही. सज्ञान व्यक्तीला रूम देणं हे हॉटेलचे कायदेशीर कर्तव्य आहे. या खुलासामुळे या प्रकरणाला वेगळं वळण आलंय. फलटण पोलीस स्टेशनवर ऑल इंडिया पॅन्थरचा धडकणार मोर्चा. 3 नोव्हेंबर रोजी मोर्चाचं करण्यात आले आयोजन. आमच्या बीडच्या लेकीवर अन्याय अत्याचार करण्यात आला, तिच्यावर दबाव टाकण्यात आला, त्याचबरोबर आत्महत्या होऊन 7 दिवस झाले आहे, तरीही महिला आयोग भेटीसाठी आला नाही. कुटुंबाने SIT चौकशीची आणि आरोपीला फाशीची मागणी केली आहे. गृहमंत्र्यांनी यात लक्ष घालावं, लवकरात लवकर कारवाई व्हावी यासाठी आम्ही फलटण पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत आहोत असं दीपक केदार म्हणाले. या दरम्यान केदार यांनी पीडित कुटुंबाची भेट घेत सांत्वन केलंय.
तुम्ही इथं आलात, पीडित कुटुंबाची भेट घेतली, सांत्वन केलंय. तुमच्या पक्षाची नेमकी भूमिका काय आहे आणि आंदोलनाचं पुढचं पाऊल कसं राहील?
कुटुंबाशी भेट घेतली आणि अनेक खुलासे त्यांनी आमच्याकडे केलेले आहेत की आमच्या बीडच्या लेकीला, पीडित जी डॉक्टर लेक आहे तिला फेब्रुवारीपासून त्या ठिकाणी त्रास होता. ते पत्र बघितले, त्या पत्रामध्ये सुद्धा त्यांनी उघड उघड सांगितलं की मला पोलिसांचा मानसिक त्रास आहे आणि त्या माध्यमातून जर उद्या माझ्या जीवाला काही झालं तर याला सर्वस्वी पोलीस जबाबदार राहतील अशी त्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारीपासून पोलीस यंत्रणा काय करत होती, हे धुमाळला पत्र दिलेलं तो धुमाळ काय करत होता, याच्यात अनेक प्रश्न निर्माण झालेत. सामूहिक कट करून हे हत्याकांड झालेलं आहे. मी याला हत्याकांड म्हणतो, हे आत्महत्या नाही आहे. त्याच्यामुळे आज आम्ही जे मीडियाच्या माध्यमातून बघतोय की या महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा यांनी कोर्ट खोलल्यासारखं त्या मुलीबद्दल चारित्र्यावर शिंतोडे ओढतायत. त्या ठिकाणी राज्याचे प्रमुख हे आरोपीला क्लीन चिट देत आहेत. तर यावरून कुठंतरी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि तिला न्यायच द्यायचा नाही अशी असणारी एकंदरीत भूमिका आहे. म्हणून जन उठावाशिवाय आता पर्याय नाही. या सावित्रीच्या, जिजाऊच्या, रमाईच्या, अहिल्याच्या लेकीला न्याय देण्यासाठी राज्यव्यापी आंदोलनाशिवाय पर्याय नाही. म्हणून येणाऱ्या 3 तारखेला आम्ही त्या ठिकाणी फलटणच्या पोलीस स्टेशनवर धडक देणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात राज्यभर आंदोलन उभा करणार आहेत.
एकनाथ खडसेंच्या बेडरूम मधील काही सीडी आणि पेनड्राईव्ह चोरीला, एकनाथ खडसेंची माहिती. माजी मंत्री आमदार एकनाथ खडसेंच्या जळगावच्या शिवरामनगरमधील निवासस्थानी काल चोरी झाली होती. या चोरीत इतर गोष्टींसोबत काही सीडी आणि पेनड्राईव्ह चोरीला गेल्याची माहिती एकनाथ खडसेंनी दिली आहे. घराची पाहणी केल्यानंतर स्वतःला खडसेंच्या ही बाब लक्षात आली. शिकारीसाठी आलेल्या दोघांना बंदुकीसह अटक. वडोदा वनक्षेत्रात असलेल्या सुकळी शिवारातील घटना. मुक्ताईनगर तालुक्यातील वडोदा वनक्षेत्रात असलेल्या सुकळी शिवारात शिकारीसाठी आलेल्या दोघांना वन विभागाने पाठलाग करत अटक केली आहे. अजित अन्सारी आणि जलील अहमद अशी आरोपींची नावं असून हे आरोपी मध्य प्रदेशातून आले होते. या आरोपीकडून गावठी पिस्तूल वन विभागाने जप्त केलेत. ते चितळाच्या शिकारीच्या प्रयत्नात असल्याची माहिती मिळाली आहे.